तब्बल 20 वर्षांपासून एकच आमदार आणि एकच जिल्हा परिषद सदस्य, तरी गोंदेगावच्या पुलाची समस्या जैसे थेच. परिसरातील ग्रामस्थ शेतकऱ्यांकडून तीव्र नाराजी. गोंदेगाव जवळके रस्ता गेला पाण्याखाली, ग्रामस्थ शेतकऱ्यांचे होत आहेत प्रचंड हाल. गोंदेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील गोंदेगाव जवळके या रस्त्यावरील असलेला छोटा नाला पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक बंद झाली आहे. त्याचा फटका परिसरातील शेतकरी ग्रामस्थांना बसला आहे. गोंदेगाव हे गाव मंत्री छगन भुजबळ यांच्या मतदारसंघातील असून हे गाव जिल्हा परिषदेच्या विंचूर गटात आहे. जिल्हा परिषद सदस्य पंढरीनाथ थोरे हे होते. छगन भुजबळ तब्बल 20 वर्षांपासून आमदार आहेत, तर पंढरीनाथ थोरे कधी स्वतः तर कधी पत्नीच्या माध्यमातून तब्बल 20 वर्षांपासून विंचूर गटाचे प्रतिनिधित्व करत आहेत. या दोन्ही नेत्यांना परिसरातून भरभरून मतदान होते, पण यांनी गोंदेगाव परिसराकडे वारंवार दुर्लक्षच केले असल्याचा आरोप रामभाऊ भोसले, प्रवीण नाईक, बापू कांगणे, विष्णू कांगणे, रामनाथ कांगणे, ज्ञानेश्वर कांगणे, किशोर नाईक, सुधाकर कांगणे, बाळू रणशूर यांनी केला आहे. गोंदेगाव जवळके या रस्त्यावरील नाल्यावर पूल बांधण्याची ग्रामस्थांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे, पण ती पूर्ण होत नसल्याने ग्रामस्थ शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनाने याबाबत गांभीर्याने दखल न घेतल्यास आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा परिसरातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी दिला आहे.
जळुके रोड आहे, तर या रोडवरती शेतकऱ्यांचे बरेचसे हाल झालेले आहे. रस्त्याचा आता गोंदेगावशी संपर्क तुटलेला आहे. जळुके गोंदेगाव शिवारातील लोकांचा गावाशी संपर्क तुटलेला आहे. आता कांद्याचं मार्केट गडगडलेलं असून कांदा चाळी सडतोय, तरी कांदा काढता येईना शेतकऱ्यांना, माल बाहेर काढता येईना, विद्यार्थ्यांना शाळेत जाता येईना. तर ह्या पुलाची दखल राजकारण्यांनी लवकरात लवकर घ्यावी. 25 वर्षापासून नेहमी आम्ही नेमकं आश्वासनच ऐकतोय, आश्वासनालाच बळी पडलेले ग्रामस्थ आहे. तर इथे या रस्त्याची दखल राजकारण्यांनी लवकर घ्यावी. भुजबळ साहेबांनी, भुजबळ साहेबाचे काही कार्यकर्ते असतील त्यांनी या पुलाचे येऊन पाहणी करून आणि लवकरात लवकर वरती कळवावी.
नमस्कार. आम्ही 2 महिन्यापूर्वी या पुलाची समस्या मीडियाद्वारे मांडली होती की आमच्या शेतकऱ्यांना हा पूल व्हावा म्हणून, पण कोणत्याही राजकारणी लोकांनी याची दखल घेतली नाही. त्याची आज अवस्था बघितलं तर सर्व शेतकरी वर्ग नाराज आहे, कारण आमच्याकडे 20 वर्षापासून एकच झेडपी सदस्य, 20 वर्षापासून एकच आमदार असूनही आमच्या गावचा विकास होऊन नाही राहिला. कित्येक वर्षापासून आमच्या गावातील नागरिक मोठ्या संख्येने या पुलाची मागणी करीत आहे, पण शाळेतल्या मुलांना जाण्यासाठी, शेतकऱ्यांना माल नेण्या आणण्यासाठी हा पूल बांधला जाऊन नाही राहिले. त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असून भविष्यात डिसेंबर नंतर या रस्त्याचं पूल जर बांधला नाही तर आम्ही गोंदेगाव ग्रामस्थ इथेच आंदोलन करू, एवढा सरकारला इशारा देतो.